कागदोपत्री कुणबी नोंद आहे त्यांना जात प्रमाणपत्र देण्यात यावं. प्रतिज्ञापत्रासह रक्तातील नातेवाईकांचा कुणबी नोंदींचा पुरावा सुद्धा द्यावाच लागेल. या संदर्भात बावनकुळेंनी दिली स्पष्टता. कुणबी नोंदी असलेल्यांबद्दल आक्षेप नाही, मात्र मराठा समाजाला बोगस सर्टिफिकेट देता कामा नये. ओबीसी उपसमिती बैठकीमध्ये पंकजा मुंडेंची भूमिका. हैदराबाद गॅझेटियरच्या आधारे कुणबी प्रमाणपत्र वाटपासाठी सरकारची चांगलीच लगबग सुरू. पुढील 2 दिवसात तलाठी, ग्रामसेवक, सहाय्यक कृषी अधिकाऱ्यांसह इतरांना यासाठी प्रशिक्षण. मराठा आणि ओबीसी बांधवांमध्ये कोणताही वाद नाही. आरक्षणाच्या जीआरमध्ये ओबीसी आरक्षणाला धोका नाही. ओबीसी आरक्षण मराठा आरक्षणाच्या जीआरवर योगेश कदम यांची प्रतिक्रिया. आरक्षणावर सरकारनं विचारपूर्वक निर्णय घेतला पाहिजे. दोन्ही समाजांमध्ये तणाव निर्माण होणार नाही याची काळजी घेतली पाहिजे. ओबीसी आरक्षणाच्या मुद्द्यावर महादेव जानकरांची प्रतिक्रिया. गुणरत्न सदावर्तेंनी घेतली ओबीसी उपसमितीचे अध्यक्ष बावनकुळे यांची भेट. ओबीसी उपसमितीची बैठक पार पडल्यानंतर सदावर्तेंनी केली चर्चा. हैदराबाद गॅझेटियरनंतर आता सातारा गॅझेटियरवर आधारित अहवाल तयार करण्याचे सरकारचे आदेश. मंत्रिमंडळ उपसमितीनं पुणे विभागीय आयुक्तांना 3 दिवसात अहवाल सादर करण्याचे दिले आदेश. मुख्यमंत्री फडणवीस आणि छगन भुजबळ यांचा एकत्र विमान प्रवास. मराठा आरक्षणावरील जीआरवरून भुजबळ यांच्या नाराजीची चर्चा असतानाच या भेटीला अधिक महत्त्व. छगन भुजबळ सरकारसाठी धोक्याची घंटा. भुजबळांना जेलमध्ये घाला, जरांगेंची मागणी. तर भुजबळ नाराज असल्यास त्यांनी हिमालयात जावं, जरांगेंचा टोला. फडणवीस मराठ्यांचा रोष ओढून घेणार नाहीत. मराठ्यांमध्ये सर्व मराठ्यांना आरक्षण ते देतील. ज्यांच्या नोंदी नाहीयेत त्यांना गॅझेटियरच्या आधारे दाखले देतील, जरांगे पाटलांची प्रतिक्रिया.
पोलीस माझा न्यूजच्या या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा police Maza news.